श्री स्वामी समर्थ. नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे, जर तुम्ही कितीही मेहनत केली तरीही यश मिळत नसेल तर हे उपाय करा, तुमच्या व्यवसायात प्रगती होईल. बघा, प्रत्येक व्यक्ती आपल्या व्यवसायासाठी कठोर परिश्रम करतो. जर आपल्या व्यवसायाबद्दल बोलते तर व्यवसायात अनेक प्रकारच्या समस्या उद्भवतात आणि चढ उतार देखील दिसतात, ज्यामुळे व्यक्ती चिंताग्रस्त आणि निराश होऊ लागते आणि चुकीचे पाऊल उचलण्यास भाग पडते. बघा, व्यवसाय सुरू नसल्यामुळे दुकानांनाही टाळे ठोकावे लागत आहे. त्यामुळे व्यवसाय मेहनत करण्यासोबतच अनेक छोट्या छोट्या गोष्टीचीही काळजी घ्यावी लागते, जेणेकरून व्यवसायात नफा होईल. जर तुम्हाला व्यवसायात मेहनत करूनही चांगले फळ मिळत नसेल तर तुम्ही दर मंगळवारी 11 पिंपळाची पाने घेऊन त्यावर लाल चंदनाने श्रीराम लिहा आणि हनुमानाच्या मंदिरात जाऊन ती माळ हनुमानाच्या गळ्यात अर्पण करा. यामुळे तुम्हाला तुमच्या व्यवसायात लवकर यश मिळेल आणि हा उपाय तुम्ही 11 मंगळवारी करा. बघा, शुक्रवारी लक्ष्मीनारायण मंदिरात जाऊन गूळ आणि हरभरा वाटप करा. याचा तुम्हाला तुमच्या व्यवसायात मोठ्या प्रमाणात फायदा होईल. यासोबतच मंदिरातील लक्ष्मी देवीच्या मूर्तीसमोर तुपाचा दिवा लावून प्रार्थना करा. यासोबतच तुम्हाला तुमच्या व्यवसायात नफा मिळावा म्हणून गायी, कुत्र्यांना आणि कावळ्यांना गूळ आणि पोळी खायला द्या. यामुळे तुम्हाला फरक जाणवतो. व्यवसाय करणाऱ्यांनी घराच्या उत्तरेकडील भिंतीवर हिरव्या पोपटाचा फोटो लावा. बघा, उत्तर दिशेला हिरव्या रंगाचे चित्र लावल्याने तुमच्या घरातील वास्तुदोषही दूर होतात आणि तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतात. बघा, जर तुम्हाला व्यवसायात खूप मेहनत करूनही फायदा होत नसेल, पुन्हा पुन्हा तोटा होत असेल तर तुमच्या दुकानाच्या आणि ऑफिसच्या दाराच्या दोन्ही कोपऱ्यावर गव्हाचे पीठ ठेवा. हा उपाय 51 दिवस नियमित करा. तुमच्या व्यवसायात तुम्हाला लवकर फायदा होईल. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.